नमस्कार, cook with meena मध्ये आपलं स्वागत आहे. बनवणार आहे चटकदार पोकळ्याची भाजी आणि ती देखील वेगळ्या पद्धतीनं, तर तुम्ही घरी करून बघा. तर मी इथे पोकळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे, निवडून स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता यामध्ये मी देठासहित घेतलेला आहे पोकळा. हे बघा, देठ देखील घेतलेले आहेत. तर ह्या पद्धतीनं पोकळा आपल्याला निवडून घ्यायचा आहे. तर हा 2-3 वेळा पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर मी इथे 2 पोकळ्याच्या पेंड्या घेतलेल्या आहेत आणि ही नितळ ठेवलेली आहे, धुवून घेतलेली आहे. चला तर आपण याची रेसिपी बघूया. यासाठी लागणार आहे आपल्याला, तुम्ही बघू शकता मी 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, 4 मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि लसूण घेतलेले आहेत. लसणाच्या मी 10 पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर लसूण आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. तर तो कसा, तर हे बघा, सुरीने असं लसणावर प्रेस करायचा थोडं थोडं, हे बघा अगदी साधारण प्रेस करायचा आणि ह्या चिरून घ्यायचा आहे. तर मी बारीक चिरून घेणार आहे. हे बघा, यामुळे भाजीला छान मस्त अशी चव येते. तर लसूण हा घ्यायचाच आहे. अर्धा इंचापेक्षा कमी असा आल्याचा तुकडा घ्यायचा आहे. हे बघा, हे अर्धा इंचापेक्षा कमी घेतलेलं आहे. तर हे खिसून घ्यायचं आहे आपल्याला. मी आलं देखील खिसून घेतलेलं आहे. चला तर आपण आता भाजी बनवायला घेऊया. तुम्ही बघू शकताय भाजीसाठी मी कढई ठेवून घेतलेली आहे गॅसवर आणि गॅस देखील मी ऑन केलेला आहे. तर यामध्ये तेल घालूया. तर कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे 3 चमचे. हे 1, 2, हा 1 चमचा. तर 3 चमचे मी तेल घातलेलं आहे कढईमध्ये. तर तुम्ही बघू शकता तेल हे तापलेलं आहे. तर कढईमध्ये आपल्याला मिरच्या घालायच्या आहेत, तर मिरच्या घालूया. तुम्ही बघू शकता मिरच्या छान भाजलेल्या आहेत. आता यामध्ये घालायचं आपल्याला लसूण. तर लसूण घालून घेऊया आणि सोबत आलं देखील घालायचं आहे, तर आलं देखील घालूया. हे छान भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता लसूण हा छान भाजलेला आहे, लालसर झालेला आहे. आता यामध्ये घालायचा आहे कांदा. तर कांदा घालूया आपण यामध्ये. हा देखील भाजून घेऊया.
तर तुम्ही बघू शकता कांदा हा छान भाजलेला आहे, लालसर झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला पोकळा घालायचा आहे. तर पोकळा छान नितळलेला आहे, हा घालून घेऊया. थोडा थोडा घालायचा. हे बघा, हा छान भाजलेला आहे. आता उरलेला देखील यामध्ये घालूया पोकळा आपण. तर हे बघा, तर हा छान परतून घ्यायचा. पोकळ्यामध्ये पाणी असतं त्यामुळे आपल्याला वरून पाणी घालावं लागत नाही. आता भाजी पूर्णपणे खाली गेल्यानंतर आपण यामध्ये मीठ घालायचं, म्हणजे आपल्याला मिठाचा देखील अंदाज लागतो. तर यासाठी आपल्याला हे बघा भाजी पूर्ण परतून घ्यायची व्यवस्थित. तुम्ही बघू शकताय, हे बघा भाजी पूर्णपणे हे बघा खाली गेले, क्वांटिटी कमी झालेली आहे भाजीची. आता यामध्ये आपण मीठ घालूया. तर यामध्ये घालूया अर्धा चमचा मीठ. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे देखील घालू शकता. हे बघा छान अशी भाजी होते याची. तर भाजी आपल्याला झाकून न ठेवता अशी बारीक गॅस करून ठेवायची आहे, बारीक गॅसवर ठेवायची आहे. गॅस हा मी मीडियम ठेवलेला आहे, कारण खूप पाणी झालं तर ती भाजी खूप अशी शिजणार आहे. त्यासाठी आपल्याला मीडियम गॅस ठेवायचा आहे, म्हणजे भाजी सडसडीत देखील होईल आणि खूप अशी गीर मऊ होणार नाही. अशी परतत राहायचं आहे अधूनमधून. ते तुम्ही बघू शकताय भाजी छान शिजलेली आहे, हे बघा. आणि कांदा देखील छान शिजलेला आहे. तर आपल्याला मेन कांदा हा छान शिजवून घ्यायचा आहे, नाहीतर तो करकरीत चांगला लागत नाही भाजीमध्ये. तर तुम्ही बघू शकताय भाजी मी शिजवून घेतलेली आहे. हे बघा, तुम्हाला पोकळ्याचं पाणी भाजीमध्ये आवडत असेल तर ठेवू शकता, नसेल तर गॅस मोठा करून हे पाणी आटवून घ्यायचं आहे. हे पाणी देखील खूप पौष्टिक असतं, तर तुम्ही लहान मुलांना देताना भाजीमध्ये नक्की पाणी ठेवून द्या. तर भाजीमध्ये पाणी आहे का असं चेक करायचं, असं सरकून बघायचं इथं पाणी दिसतंय का ते. हे बघा थोडंसं पाणी तयार होतंय, तर ते देखील आपण आटवून घ्यायचं.
खूप कोरडी करायची नाही, गॅस बंद करूया आणि भाजी आपली तयार आहे. तर मी गॅस बंद केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता छान अशी पोकळ्याची भाजी तयार आहे. हे बघा, तर तुम्ही बघू शकता पोकळ्याची भाजी ही तयार आहे. आता ही आपण ताटामध्ये काढून घेऊया आणि भाकरी देखील तयार आहे. आता ही भाजी आपण ताटामध्ये काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता मी घेतलेली सोबत थोडीशी काकडी आणि थोडंसं दही. तर तुम्ही बघू शकता छान अशी पोकळ्याची भाजी तयार आहे. तर ही तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता, चपातीसोबत देखील खाऊ शकता. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब देखील करा हां, आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत मस्त खा, खुश राहा आणि हो, रेसिपीज पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.